जी गाडी फोडण्यात आली ज्याच्यामध्ये पैसा होता, मावळचे आमदार आणि नेते यांचे नातेवाईक आणि कार्यकर्ते त्या गाडीमध्ये पैसे घेऊन होते. ईडी आणि सीबीआयनी ज्या कारखान्यांवर कारवाई केल्या, जे अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली चालतात, त्याचे कर्मचारी सुद्धा फिरत होते. तसंच इंदापूरमध्ये, बारामतीमध्ये तर मोठ्या प्रमाणात उत्मात, म्हणजे काही ठिकाणी 2500 रुपये पर वोट, 3000 रुपये पर वोट, 4000 रुपये, 5000 मध्ये जात बघून, धर्म बघून, गरीब आहे का श्रीमंत बघून अशा पद्धतीने पैसा तिथं वाटला गेला. PDCC bank गरीबाला 5 वाजता बंद होते, पण पैसे वाटण्यासाठी रात्री 1-1 2-2 पर्यंत चालू राहते. म्हणजे PDCC बँकेचा वापर केला, त्यानंतर कर्मचाऱ्यांचा वापर केला, पोलिसांचा वापर केला. आता झेड सिक्युरिटी आणि वाय सिक्युरिटी म्हणजे गाडीत पैसा, पोलिसांच्या गाडीत पैसा नेण्यासाठी वापरायचा होता का काय, असं कुठे ते म्हणावं लागेल. पण अनेक ठिकाणी लोकांनी पैसे नाकारले. आता जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, म्हणजे जनशक्ती साहेबांच्या ताईंच्या बाजूली आणि धनशक्ती म्हणजे अजितदादांच्या बाजूली. बघू विजय कोणाचा होता, पण आम्हाला विश्वास आहे जनशक्तीचा होईल.
रात्रभर डीसीसी बँक चालू होती.
तुमच्यावर आरोप केलेला आहे दादा.
कुणी आरोप केला?
रोहित पवारने ट्विट केलंय, फोटो आहेत,
रोहित पवारांनी ट्विट केले, व्हिडिओ काल रात्री.
काय काय
पैसे वाटपायचे आणि बँकेचे मध्ये पैसे
मध्ये तुम्ही पैसे वाटल्याचा आरोप केला,
हो
वाटताना एक माणूस
तसंच
का?
स्वतः आहे.
बारामती शहरातल्या अमराईमध्ये देखील वाटप.
हे काम निवडणूक आयोगाचं आहे. त्याच्या संदर्भामध्ये आजपर्यंत 7 विधानसभेच्या आणि 1 लोकसभेची निवडणूक मी स्वतः लढवलेली आहे. माझा उमेदवार, मी उमेदवार म्हणून मी असले प्रकार कधी करत नाही. कारण असताना दादांत पहिल्यापासून ह्या विरोधकांच्यातले काही बगलबच्चे अशाच प्रकारचे आरोप करत होते, पण मी त्याला फार महत्व देत नाही. हे सगळं पाहण्याचं काम, त्याच्यात स्क्वॉड असतं, त्याच्यात पोलीस यंत्रणा असते, त्याच्यात निवडणूक आयोगाचे ऑब्झर्वर असतात, असे सगळे असतात. त्याच्यामध्ये ते आमच्यावर आरोप करतात. मी उद्या आरोप करू शकतो की त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने ह्या निवडणुकीची हाताळणी केली. अशा पद्धतीनं त्यांनी अनेकदा,
दादा, व्हिडिओ आले, त्यांनी व्हिडिओ ट्विट
व्हिडिओ फोटो आहेत
अरे
व्हिडिओ ट्विट
बँकेचे.
ऐका ना बाबा,
केलेत त्यांना.
असलेल्या.
एक मिनिट,
डीसीसी बँक रात्रभर चालू होती दादा.
अरे तुम्ही काही पण वेड्यासारखा आरोप करता रे.
पीडीसीसी.
तुम्ही स्वतः, एक मिनिट, तुम्ही स्वतः डीसीसी बँक उघडी बघितली?
व्हिडिओ फोटो, व्हिडिओ फोटो समोर आहे.
तुम्ही स्वतः डीसीसी बँक उघडी बघितली आणि तो व्हिडिओ कालचा त्यावेळेचाच होता. उगीच तुमच्या हातामध्ये मीडिया आहे म्हणून तुम्ही काही पण प्रश्न विचार. हे का तो समोर जो आरोप करतो ना, तो त्याला थोडस काहीतरी त्याच्यावर परिणाम झालेला आहे, त्याच्यावर तो आरोप करतो. त्या आरोपाला काही माझ्या दृष्टीने महत्व द्यावं असं वाटत नाही. त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्याच्या देखील मला काही गरज वाटत नाही.